विद्यार्थी मित्रांनो, MPSCTarget चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अभ्यास व्यवस्थित करत आहात ना? रिव्हिजन व्यवस्थित होत आहेत ना? या गोष्टीचा व्यवस्थित पद्धतीने तुम्ही स्वतः विचार करा की आपण काय करत आहोत, काय नाही करत आहोत आणि स्वतःला तुम्ही सांगा की आपण कशा पद्धतीने अभ्यास करतोय की नाही, आपला व्यवस्थित अभ्यास होतोय की नाही. चला मग आपल्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत आपण. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खरंच PYQs हे खूप महत्त्वाचे असतात आणि PYQs तुम्ही बघत नसाल ना तर तुम्ही कितीही अभ्यास केला, कितीही तुम्ही रीडिंग केले असाल, पण PYQs बघत नसाल तर मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण तुम्हाला लक्षातच येणार नाही की PYQ कशा पद्धतीने विचारले जातात. जोपर्यंत तुम्ही PYQs वाचणार नाही, बघणार नाही, तोपर्यंत तुम्हाला परीक्षेची आयडियाच नाही येणार की अशा पद्धतीने सुद्धा प्रश्न विचारले जातात. डायरेक्टली रीडिंग करून आपण पेपरला जाऊन नाही बसू शकत, मार्क्स नाही येत. त्यामुळे PYQs खूप आवश्यक असतात. सर्व MPSC topper, UPSC topper सगळे स्टुडंट्स सांगतात की PYQचं खूप जास्त महत्त्व आहे. तर मग याच PYQची सिरीज मी तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत. इतका अट्टहास तुमच्यासाठीच आहे, तर व्हिडिओला लाईक मात्र बनतो ना मग. चला चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आणि आपण सायन्स हा विषय बघत आहोत. 21,000 प्रश्नसंच बघत आहोत. कोणाचे तर अप्पा Hatnure सरांचे 21,000 प्रश्नसंच बघत आहोत. त्यापैकी 12वा टॉपिक आहे मानवातील ग्रंथी आणि संप्रेरके व विकरे. मी याआधी लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला होता, परंतु माझ्याकडचं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे लाईव्हला काहीच दिसू शकत नाही, त्याच्यामुळे मी हा लाईव्ह नाही घेऊ शकत. मी फक्त रेकॉर्डेडच व्हिडिओ टाकणार. आता मी हा निर्णय घेतला आहे. चला पहिल्या प्रश्नाला सुरुवात करत आहोत की मानवातील ग्रंथी आणि संप्रेरके व विकरे. तर पहिला प्रश्न आपण बघत आहोत, एन्झाईमचे अग्रलेखा डॅश हे आहेत. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2023ला हा विचारलेला प्रश्न होता. अ दिला आहे झायमोजेनस, ब रायबोझोम्स, क RNA, ड प्रथिने. वरीलपैकी कोणते पर्याय बरोबर आहेत असं त्यांनी विचारलेलं आहे. तर कोणते पर्याय बरोबर आहे? तर झायमोजेनस. एन्झाईम्सचे अग्रलेखा कोण आहेत? तर झायमोजेनस हे अग्रलेखा आहेत एन्झाईम्सचे. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? राज्यसेवा पूर्व परीक्षा 2023 हा प्रश्न आहे. अ दिलेला आहे विकरे हे सेंद्रिय उत्प्रेरक आहे जे जैवरासायनिक अभिक्रियांना गती देतात. ब विकरे प्रथिनांपासून बनलेली असतात. क विकरांची क्रियाशीलता तापमानावर अवलंबून नसते. ड अमायलेज हे विकर स्टार्चवर कार्य करते.
तर काय आहे? तर बघा, विकरे हे सेंद्रक उत्प्रेरक आहेत जे जैवरासायनिक अभिक्रियांना गती देते, बरोबर. आणि विकरे प्रथिनांपासून बनलेले असतात, आपल्याला माहितीच आहे ना, विकरे प्रथिनांपासूनच बनत असतात. आणि अमायलेज हे विकर स्टार्चवर कार्य करते. ड. तर पर्याय क्रमांक अ, ब आणि ड, क नाही येणार. विकरांची क्रियाशीलता तापमानावर अवलंबून असते का? तापमानावर अवलंबून असते, नसते दिलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे हा ऑप्शन हटतो आणि पर्याय क्रमांक अ, ब आणि ड. प्रश्न क्रमांक 3 बघत आहोत. इन्सुलिन रक्तातील साखरेचे प्रमाण कसे कमी करते? संयुक्त गटक पूर्व 2022ला विचारलेला हा प्रश्न आहे. अ दिला आहे रक्तातील साखर शोषून घेऊन, ग्लायकोजन तयार करून, प्रथिन संश्लेषण करून, चरबीची साठवण करून. तर <clears throat> तर कोणते चारही पर्याय त्याचे अगदी बरोबर आहेत. रक्तातील साखर ते शोषून घेत असतात आणि ग्लायकोजनचं तयार करते आणि प्रथिन संश्लेषण करतात ते प्रथिनांचं आणि चरबींची साठवण करून ठेवतात. त्याच्यामुळे काय होते, चरबीची साठवण केली तर आपल्याला एनर्जी मिळते ना, तर साखरेचं आपल्याला ग्लुकोजची गरज पडणार का? नाही. त्याच्यामुळे इन्सुलिन रक्तातील या चारही पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी 4 एवढे डिटेल्समध्ये दिले आहे, त्याच्यामुळे option go through A B C D, अ ब क ड. पर्याय क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4 बघत आहोत. पिट्युटरी ग्रंथी या अंतःस्रावी ग्रंथी असून मेंदूमधील हायपोथॅलॅमसमध्ये असतात. ती अनेक संप्रेरके स्रवते. राज्यसेवा पूर्व 2022. बघा, पिट्युटरी ग्रंथी आपल्या कशात असते? इथे माइंडमध्ये, ब्रेनमध्ये असते. इतकी छोटीशी बारीकसा असा डॉट, वाटाण्याच्या शेंग दाण्या एवढा तो डॉट असतो. आणि ती काय हार्मोन्स इम्बॅलन्सिंग, यकृतामध्ये त्याचं कनेक्शन पूर्ण ओव्हरऑल यकृताशी असते. तर पिट्युटरी ग्रंथी इतकी छोटी आहे, परंतु ते मेंदूमधील हायपोथॅलमसमध्ये असते आणि ते अनेक संप्रेरके स्रवते, बरोबर आहे. तर तिच्याबद्दल माहिती दिलेली आहे, तर ती आपण जाणून घेऊया आणि काय योग्य पर्याय आहे ते आपल्याला सांगायचे आहे. पहिला दिलेला आहे, तिला मास्टर अंतःस्रावी ग्रंथी म्हणतात. ब, तिच्या पुढील भागाला न्यूरोहायपोफायसिस तर मागील भागाला ॲडिनोहायपोफायसिस म्हणतात. क, पिट्युटरीच्या मागील भागातून ॲक्सिटोसिन आणि व्हेसोप्रेसिन हे संप्रेरके स्रवतात. ड, STH, TSH आणि TCTH ही संप्रेरके ॲडिनोहायपोफायसिसमधून स्रवतात. तर वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे हे त्यांनी विचारलेलं आहे. तर वरीलपैकी बघा, पिट्युटरी ग्रंथीच्या पुढील भागाला न्यूरोहायफोसिस तर मागील भागाला ॲडिनोहायफोसिस म्हणतात. ठीक आहे, हे पर्याय क्रमांक बरोबर आहे. आणि ड काय दिलं आहे? HTH, TSH, बघा HTH, TSH आणि STH ही संप्रेरके ॲडिनोहायफोसिसमधून स्रवतात. तर पर्याय क्रमांक ब आणि ड हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. आपल्याला बरोबर विधान विचारलेलं आहे. तिला मास्टर अंतस्रावी ग्रंथी म्हणतात. कारण मास्टर का बरं म्हणणार आहे? कारण ती मेजर आपले जे काय म्हणतात त्याला मेजर ज्या चेतना क्षमता किंवा कुठलंही काम करण्याची सचेतनासुद्धा आपल्याला पिट्युटरी ग्रंथीच देत असते. आणि पिट्युटरी ग्रंथीच्या मागील भागातून ॲक्सिटोसिन आणि व्हेसोप्रेसिन हे संप्रेरके स्रवतात. मागील भागातून कोणते? ऑक्सिटोसिन स्रवते आणि व्हेसोप्रेसिन हे संप्रेरके स्रवतात. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक फक्त अ आणि क हे बरोबर आहेत आणि चुकीचे ब आणि ड हे चुकीचे आहे. प्रश्न क्रमांक 5 बघत आहोत. शरीरातील रक्तामध्ये पाण्याचा अंश सामान्यतः आढळणाऱ्या पातळीपेक्षा कमी झाल्यास, बघा कंबाईन गट क ला विचारलेला हा प्रश्न आहे, 21चा लेटेस्टचाच प्रश्न आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित पद्धतीने बघा. शरीरातील रक्तामध्ये पाण्याचा अंश सामान्यतः आढळणाऱ्या पातळीपेक्षा कमी झाल्यास काय होते? तर व्हेसोप्रेसिन, आत्ताच आपण बघितलं आहे व्हेसोप्रेसिन. मागील भागातून कोणते कोणते ऑक्सिटोसिन आणि व्हेसोप्रेसिन हे संप्रेरके स्रवतात पिट्युटरी. आणि शरीरातील रक्तामध्ये पाण्याचा अंश सामान्यतः आढळणाऱ्या पातळीपेक्षा कमी झाल्यास तर काय होते? व्हेसोप्रेसिन हे संप्रेरके स्रवला जातो. एक ऑक्सिटोसिन आणि एक व्हेसोप्रेसिन, त्यापैकी कोणता? व्हेसोप्रेसिन हा संप्रेरके स्रवला जातो. प्रश्न क्रमांक 6, मानवाच्या पोटामध्ये कोणते जठर स्रवतात? मानवाच्या पोटामधून कोणतं जठर स्रवलं जातं? 2021चा हा प्रश्न राज्यसेवा. तर त्याचा पर्याय क्रमांक हायड्रोक्लोरिक आम्ल आणि पेप्सिन. जठरामध्ये कोणता? हायड्रोक्लोरिक आम्ल आणि पेप्सिन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, बुनर्स ग्रंथी यामध्ये आढळतात. बुनर्स ग्रंथी कशामध्ये आढळते? तर हे पक्काशयाच्या सबम्युकोसा, पक्काशयाचा सबम्युकोसामध्ये ब्रुनस ग्रंथी आढळतात. आणि ब्रुनस ग्रंथी हे त्यांचं मुख्य कार्य काय आहे? तर म्युकसने समृद्ध अल्कली द्रव्य स्त्रवते. आणि म्युकसचे कार्य काय आहे? आम्लधर्मी जठरापासून जठराच्या भित्तीचे वॉल संरक्षण करते आणि लहान आतड्यातील विकारांसाठी अल्कली परिस्थिती निर्माण करते. हे ब्रुनस कशाचं? म्युकसचं कार्य होतं. आणि ब्रुनस ग्रंथीचं कार्य काय होतं? म्युकसने समृद्ध अल्कली द्रव्य स्रवते. प्रश्न क्रमांक 8 बघत आहोत. खालीलपैकी कोणते संप्रेरके पिट्युटरी ग्रंथाची आहेत? पिट्युटरी ग्रंथाची कोणती आहे? अ दिला आहे बघा, TSH, STH, HCG, HTH. तर हे पिट्युटरी ग्रंथासंबंधित आपल्याला संप्रेरके कोणती आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. तर <clears throat> कोणते कोणते आहेत? तर TSH, TSH, STH, STH आणि ADH. बघा, प्रश्न आता आपण चौथा बघितला होता, त्याच्यामध्ये आहे का ADH वगैरे? नाही आहे. आपल्याला काय दिलं होतं? STH दिलं होतं, TSH दिलं होतं, STH दिलेलं होतं, परंतु त्याचं काय आहे, काय असायला पाहिजे होतं म्हणजे आपला पर्याय तो बरोबर आला असता. तर TSH, STH, STH आणि ADH हे असायला हवे होते. पर्याय क्रमांक 4 त्याचं अचूक उत्तर आहे. संप्रेरके पिट्युटरी ग्रंथी संबंधित प्रश्न पडत आहेत, तर अशा पद्धतीचे प्रश्न पिट्युटरी ग्रंथी संदर्भात आपण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक 9, पित्त हे डॅश अवयवात तयार होते. कोणत्या अवयवात तयार होते पित्त? बघा, सर्वांनाच माहिती आहे, आपल्याला पित्ताशयाचा त्रास झाला तर यकृत अवयवात तयार होते ते. पित्ताशय यकृत अवयवात तयार होते. कंबाईन बीला विचारलेला हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 10, ग्लुकोजचे रूपांतर इथिल अल्कोहोलमध्ये करणे. प्रश्न क्रमांक 10 बघत आहोत. ग्लुकोजचे रूपांतर इथिल अल्कोहोलमध्ये करण्यासाठी कोणते संप्रेरके एन्झाईम्स वापरतात? तर कोणते संप्रेरके वापरले जातात? तर ग्लुकोजचे रूपांतर इथिल अल्कोहोलमध्ये झायमेज हे संप्रेरके यूज केलं जाते ग्लुकोजचे रूपांतर इथिल अल्कोहोलमध्ये करण्यासाठी. तर झायमेज वापरतात. आणि संप्रेरके हे टॉपिक 12वीच्या केमिस्ट्रीच्या NCERTमधून हा टॉपिक घेतलेला आहे. आणि संप्रेरके एन्झाईम्स हे नायट्रोजनयुक्त ऑर्गॅनिक संयुगे असतात. संप्रेरके हे प्रथिनांचे रेणू असतात, त्यांचे रेणू वस्तुमान हे उच्च असते. जीवन प्रक्रियामधील निरनिराळ्या प्रक्रियांसाठी ते उत्प्रेरकाचे काम करतात. आणि संप्रेरकांना जैवरासायनिक उत्प्रेरके म्हणतात. आणि झायमेज हे संप्रेरक ग्लुकोजचे रूपांतर इथाईल अल्कोहोल आणि कार्बन डायऑक्साईडमध्ये करते. ती.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपण संप्रेरकाबाबत माहिती थोडीफार सांगितली आहे. प्रश्न क्रमांक 11, 4 वर्ष वयाच्या मुलाच्या अँटीरियर पिट्युटरीस एका अपघातात गंभीर हानी पोचली होती, तरीही तो तग धरून जिवंत राहिला. त्याला काय होऊ शकते? MPSC प्रीला असा विचारलेला प्रश्न आहे. 1 आहे थायरॉक्झिन कमी प्रमाणात स्रवण्यात येईल. 2 स्पर्मॅटोजेनिस उत्तेजित होणार नाही. 3 मुलाच्या उंचीत वाढ खुंटीत होईल आणि 4 मेमरी ग्लँडची वाढ उत्तेजित होईल. तर काय, तर मुलाच्या उंचीमध्ये वाढ होणार. पिट्युटरी अँटीरियर पिट्युटरी गंभीर हानी पोचली परंतु तो तग धरून जिवंत राहिला. मग तसं झालं तर काय होते, मुलाच्या उंचीची काय होऊ शकते, तर उंचीमध्ये वाढ खुंटते, त्याची उंची नाही वाढत. प्रश्न क्रमांक 12 बघत आहोत. क्षार नियंत्रण हे मानवी शरीरातील महत्त्वाचे कार्य ॲड्रेनल ग्रंथीकडून केले जाते. त्या कोठे विसावल्या जातात? ॲड्रेनल ग्रंथी या मूत्रपिंडावर विसावल्या जातात. ॲड्रेनल ग्रंथी. प्रश्न क्रमांक 13 बघणार आहोत आता. एक मिनिट. नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरके कोणते? नैसर्गिक प्रसूतीसाठी आपल्याला कोणतं लागते संप्रेरके? ऑक्सिटोसिन. ऑक्सिटोसिन हे संप्रेरके आपल्याला हवं असतं आणि ते कुठे राहतं? पिट्युटरी ग्रंथीमध्ये स्रवते ते. ऑक्सिटोसिन हे पिट्युटरी ग्रंथीमध्ये स्रवते आणि ऑक्सिटोसिन शरीरातील स्नायूवर क्रिया करतात आणि त्याच्या आकुंचनासाठी त्याची काय होते मग मदत होते. स्त्रियांमध्ये प्रसूती दरम्यान स्रवते आणि युटेरसच्या आकुंचनासाठी ते मदत करते आणि स्तनग्रंथीमधून दूध स्रवण्यासाठी सुद्धा मदत करते. तर कोणते आहे ते? ऑक्सिटोसिन. आणि व्हॅसोप्रेसिन पर्याय दिलेला आहे. तर त्याच्या आणि हे काय आहे? किडनीमध्ये कार्य करते. व्हॅसोप्रेसिन किडनीमध्ये कार्य करते आणि पाणी आणि इलेक्ट्रोलाइट याचे ते शोषण करते, त्यामुळे मूत्रातून पाण्याचा उत्सर्जन कमी करतात. याला काय म्हणतो आपण? अँटी डाययुरेटिक हार्मोन्स, ADH असे म्हणतो आपण त्यांना. अँटी डाययुरेटिक हार्मोन असं आपण त्यांना म्हणतो. आणि पिट्युटरी ग्लँड काय आहे? सर्वात लहान अंतःस्रावी ग्रंथी आहे. बघा, वाटाण्याच्या दाण्या एवढी आहे. आणि पिट्युटरी ग्लँडला मास्टर ग्रंथी म्हणतात. बघा, सुरुवातीचे प्रश्न यावरच अवलंबून होते. पिट्युटरी ग्लँडला मास्टर ग्रंथी असं म्हणतात. ही मेंदूमध्ये वसलेली असते. ही ग्रंथी शरीरातील इतर ग्रंथीवर व त्याच्या स्रावावर नियंत्रण ठेवते. आणि या ग्रंथीचे संप्रेरके काय आहे? GH आहे, TSH आहे, ACTH, GTH, MTH आणि ADH आणि ऑक्सिटोसिन. ठीक आहे, असे ते त्याचे संप्रेरक आहे त्या ग्रंथीचे. त्यावरच प्रश्न विचारले जातात. प्रश्न क्रमांक 15 बघत आहोत. खालील संप्रेरकापैकी कोणते विसंगत आहे?
विसंगत विचारले आहे तर काय? Glucocorticoid, progesterone, testosterone, insulin. Insulin आपण बाहेरून घेतो ना, संप्रेरक विसंगत. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कशास एन्झाईम्सचा को फॅक्टर असे म्हणतात? एन्झाईम्सचा को फॅक्टर कशाला म्हटलेलं जाते? MPSC pre 2013चा हा प्रश्न आहे, MPSCला विचारलेला प्रश्न आहे. तर लोह, को फॅक्टर लोह. प्रश्न क्रमांक 17, इन्सुलिन हा ग्रंथस्रावी स्रवणारी ग्रंथी तर कोणती आहे? इन्सुलिन काय आहे? स्वादुपिंडात. इन्सुलिन ही ग्रंथस्रावी स्रवणारी ग्रंथी ही स्वादुपिंड आहे, स्वादुपिंड म्हटलं जाते. प्रश्न क्रमांक 18, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? यकृत ग्रंथी. सर्वात मोठं यकृत आहे, सर्वात मोठी ग्रंथी यकृत आहे. आणि थोडंसं माहिती सांगते. इन्सुलिन काय करते? साखरेचे प्रमाण नियंत्रण करते आणि साखरेचे प्रमाण कमी करते. आणि बाह्यस्रावी ग्रंथी कोणती आहेत? तर 3 विकरे आहेत, अमायलेज, ट्रिप्सिन, लायपेज हे त्याचे विकरे आहेत. आणि यकृतासंबंधित सांगते माहिती. यकृत हे सर्वात मोठं असते आपल्या शरीरामध्ये, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे यकृत. पित्त हे यकृतात तयार होते. पित्त कुठे तयार होते? ते यकृतात तयार होते आणि ती सर्वात मोठी ग्रंथी आहे. 1.4 ते 1.6 kg त्याचं वजन असते. बघा त्याचं वजन, वेट किती असते? 1.4 ते 1.6 kg पर्यंत त्याचं वजन आहे. आणि यकृत पित्तरस तयार करते. काय तयार करते? पित्तरस तयार करते. त्याच्यामुळे आपल्याला पचनासाठी फार महत्त्वाचे असते. आणि लाल रक्तपेशीचे विघटन यकृतात होते आणि जास्तीची शर्करा ग्लायकोजनच्या स्वरूपात साठवली जाते. जास्त प्रमाणात जर आपल्या शरीरामध्ये साखर झाली तर ग्लायकोजनच्या स्वरूपामध्ये ती साठवली जाते. आणि युरिया यकृताच्या माध्यमातून तयार होतो. युरिया यकृताच्या माध्यमातून तयार होतो. आणि यकृत शरीरातील अंतर्गत म्हणजे सर्वात मोठे अवयव आहे आणि त्याचा pH किती आहे? 7.7 एवढा आहे. आणि पित्ताशयात एकावेळी 50 ml पित्त तयार होते. किती? 50 ml. आणि यकृतात हिपॅरिनची निर्मिती होते, त्यामुळे शरीरात रक्त गोठत नाही. कशाची निर्मिती होते? हिपॅरिनची निर्मिती होते. आणि यकृत फायब्रिनोज नावाचे प्रोटीन तयार करते, त्यामुळे रक्त शरीराबाहेर आल्यास गोठते. रक्त शरीराबाहेर आल्यास का बरं गोठते? कारण यकृत फायब्रिनोजन नावाचं प्रोटीन तयार करते.